नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी शेती एक जीवन या आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कांद्याचा बाजारभाव. बघूया कोणत्या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला जास्त बाजारभाव मिळालेला आहे. अहिल्यानगर दोनशे ते सतराशे सरासरी अकराशे रुपये, कळवण चारशे ते अठराशे पन्नास सरासरी अकराशे एकावन्न, मनमाड दोनशे ते अठराशे एक सरासरी तेराशे रुपये, लोणंद चारशे ते पंधराशे सरासरी नऊशे पन्नास रुपये, सटाणा दीडशे ते अठराशे तीस सरासरी बाराशे सत्तर, कोपरगाव पाचशे ते चौदाशे नव्याण्णव सरासरी अकराशे पंच्याहत्तर, पिंपळगाव बसवंत साडेसहाशे ते पंचवीसशे बारा सरासरी पंधराशे पन्नास रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते चौदाशे एकावन्न सरासरी बाराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. भुसावळ नऊशे ते बाराशे सरासरी अकराशे रुपये, नांदगाव शंभर ते अठराशे एक्क्याऐंशी सरासरी बाराशे पन्नास रुपये, दिंडोरी नऊशे ऐंशी ते चोवीसशे एकावन्न सरासरी सोळाशे साठ रुपये. असेच बाजारभाव शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कांद्याचा बाजारभाव बघायला मिळेल. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आज पिंपळगाव बसवंत येथे जास्तीत जास्त कांद्याचा बाजारभाव आपणास बघायला मिळालेला आहे. असेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा.